जय योगेश्वर. मी आज एकविरा देवीला आलेली आहे. त्या ठिकाणी मला एक योगायोग जंगल मेडिसिन या ग्रुपवरती आपल्याला एक ताई भेटल्यात, तर त्या ताईंची मी मुलाखत घेते. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव उषा विजय उगले.
हां,
उषा विजय उगले.
तुमचा हा व्यवसाय तुम्ही कधीपासून सुरू केला?
माझा हा व्यवसाय आता 30-35 वर्ष होऊन गेले.
अच्छा, तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला इकडे?
खूप चांगला.
खूप चांगला. तुमच्या जे आयुर्वेदिक औषध आहे या ठिकाणी सर्व, तर त्या औषधांचं की प्रत्येकाला प्रत्येकाला त्याचा गुण पडतोय, म्हणूनच तुमच्याशी ते सगळेजण येऊन परत परत औषधं घेतात. तर तुमचा एक सुखद अनुभव सांगा ना काय.
माझा तर 23 सुखद अनुभव सांगायचं म्हणलं तर मला ह्या औषधाने खूप काय शिकवलं, खूप काय. म्हणजे आज आहे मी त्या याच्यामुळे आहे ना, आज याचा रिस्पॉन्स पण खूप चांगला मिळतो मला याचा. तर लोकांना बरं वाटलं, लोक पुन्हा न्यायला आले तर मला त्याचा डबल म्हणजे आनंद होतो की पुन्हा पुन्हा लोक आपल्याकडे येतात नेतात. आज माझं 23 वर्ष दुकान इथे.
तुमच्या या आयुर्वेदिक दुकानावरती कोणकोणत्या प्रकारच्या औषधात थोडी नावं सांगा ना.
आता हे आहे ते अमरकंद आहेत, मणक्याच्या गॅपसाठी आहे. हे केसांसाठी आहे. ही ज्येष्ठ मध आहे. ही पांढरी काठी, हिच्या वासाने साप, इचू काटा, काही हिंसक प्राणी येऊ शकत नाही. ही सफेद सायत लेडीजसाठी. ही वेखंड आहे, डोकं, ताप, सर्दी त्यासाठी. हा गुळवेल आहे, मूळव्याध आपलं सॉरी ऍसिडिटी, गॅस, आम्ल पित्त त्यासाठी. हे संधिवातावर आहे. हे मुतखडा मूळव्याधीसाठी आहे. हे बेडकीचा पाला डायबिटीससाठी आहे. हे दातांसाठी चांगलं आहे. हे हृदयविकार, हार्ट ब्लॉकेजसाठी आहे. हे उष्णता रक्त वाढवण्यासाठी चांगलं आहे. ती रानचिंचुका गारबी म्हणजे म्हणून ती उर्फ गारबी म्हणतात, रानचिंचुका उर्फ. तर ती टॉन्सिस, मुक्कामार, टाचांच्या भेगात त्यासाठी. हे मालीचं तेल खूप चांगलं आहे. म्हणजे ताप, डोकं, सांधेवात, हात पाय गुडघे पाटण कंबर त्यासाठी, सर्दी, मुक्कामार त्यासाठी. ती सफेद मुसळी अश्वगंधा हे शक्तिवर्धकसाठी खूप चांगलं आहे. हे फेस पॅक आहे, चेहऱ्यासाठी चांगलं लाली. ही संजीवनी त्रिफळा खोकला, ही सफेद मुसळी आणि हे केलेले पावडर तिचा आंबे हात वगैरे आहे. ते रानकांदा आहे, जंगली अद्रक आहे, काटेमुळे खूप चांगले आहे.
अच्छा. तुमचा रोजचा सर्वसाधारण धंदा किती होतो इकडे?
रोजचा माझा ताई म्हणजे गर्दी आज नसली तरी 2-3 हजार रुपये होऊन जातो.
किती?
2-3 हजार होऊन जातो.
हो का? अच्छा. तुमचा उपजीविका चालवण्यासाठी हेच एक साधन आहे का अजून काही साधन आहे?
नाही, हेच एक साधन आहे माझं. हो
हे साधन आहे. या साधनावरती तुमची उपजीविका चालते आणि तुम्ही आनंदी आहात?
खूप चांगलं, खूप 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 खूप.
हा, आनंदी आहात. अशाच आनंदी राहा. कारला माई तुमची सदोदित सेवा तुम्ही करता.
आहे की पाठीशी असताना कसलीच भीती नाही मला. ती पाठीशी आहे, कसलीच भीती नाही मला.
एक उखाणा, एक उखाणा घ्या ना.
उखाणा आता उखाणा.
हा बरं, तुमचं पूर्ण नाव आणि दुकानाचं नाव सांगा.
माझं नाव श्री विजय सौ उषा विजय उगले, योगा जंगल मेडिसिन हे दुकानाचं नाव आहे माझं.
अच्छा, तुम्ही छान मला तुमची मुलाखत दिली त्याबद्दल मी त्रिवेणी ओळी जागरकडनं
धन्यवाद तुमच्याबद्दल. स्वामी Samarth.
thank you.